नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? Viha's Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण ज्यांचे मान दुखते, खांदे दुखतात तर त्यांच्यासाठी रोज कोणता सोपा व्यायाम प्रकार करता येईल ते पाहूया. मान आणि खांदेदुखीची अनेक कारणं आहेत. तुम्ही मान वाकडी करून खूप वेळ एका ठिकाणी पाहत असाल तरी सुद्धा तुमची मान दुखते, खांदे दुखतात, किंवा तुम्ही खूप वेळ मोबाईलमध्ये पाहत असाल किंवा तुम्ही लॅपटॉपवरती खूप वेळ काम करत असाल तरी सुद्धा तुमची मान दुखते, खांदे दुखतात, किंवा तुम्ही रात्री झोपेमध्ये चुकीच्या पद्धतीने झोपला आणि सकाळी उठल्यावरती तुमची मान आखडल्यासारखी होते, खांदे दुखतात, तर तिथले स्नायू तुमचे आखडलेले असतात. तर ते रिलॅक्स करण्यासाठी आपल्याला रोज कोणते सोपे व्यायाम प्रकार करता येतील ते पाहूया. आजचे व्यायाम प्रकार खूप सिंपल आणि खूप इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे तुम्हाला रोज करायचे. हा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा तुम्ही रोज माझ्यासोबत yoga करू शकता. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला बॅक स्ट्रेट ठेवायचे या पद्धतीने. याच्यामध्ये तुम्हाला मान हळूहळू खाली घ्यायचे, चिनला चेस्ट टच करायचे, बॅक साईडला पूर्ण जेवढं तुम्हाला सहन होतंय पेन त्या हिशोबाने हळूहळू करायचं आहे. डोळे उघडेच ठेवायचे, काहींना डोळे बंद केल्यावरती चक्कर येते, त्यामुळे डोळे आपल्याला उघडेच ठेवायचे. या पद्धतीने तुम्हाला मान वरती खाली या पद्धतीने तीन वेळा करायचे. या पद्धतीने नजर समोर, परत उजवीकडे मानेला फिरवायचे पूर्ण डाव्या साईडला या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होत आहे ते पूर्ण फील करायचं. हे सुद्धा तुम्हाला रोज तीन वेळा करायचं या पद्धतीने. जेवढं तुम्हाला होतंय, जर तुमची मान खूप दुखते तर हळूहळू जेवढं फिरवता येते तितकंच फिरवायचं या पद्धतीने. नजर समोर. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात नीवरती ठेवायचे, शोल्डर अप करा, राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज या पद्धतीने. पूर्ण आपल्याला हात पण नीवरती राऊंडमध्ये फिरवायचे, शोल्डर पण तुम्हाला राऊंडमध्ये फिरवायचे. जर तुमचे खांदे खूप दुखत असतील तर त्यासाठी हे आसन अतिशय उत्तम आहे. या पद्धतीने तुम्हाला क्लॉकवाईज तीन वेळा करायचे. लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे जर तुमचे खांदे दुखत असेल आणि तुम्ही जर हे केलं हा व्यायाम प्रकार. उलट दिशेने पाहूया या पद्धतीने. उलट दिशेने पण तुम्हाला दहा वेळा फिरवायचा या पद्धतीने. प्रॉपर हात पण तुम्हाला निवरती फिरवायचा, शोल्डर पण पूर्ण वरती खाली राऊंडमध्ये पूर्ण हात जसा आपला फिरेल तसं शोल्डर सुद्धा फिरवायचे या पद्धतीने. आणि जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे, हाताची बोटं आतमध्ये घ्या या पद्धतीने आणि दोन्ही हात बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. वन टू, याचे तुम्हाला टेन काउंट करायचे आहेत रोज. जर तुमचे खूपच खांदे दुखतात, मान दुखते तर हळूहळू जेवढं तुम्हाला होतंय तितकंच करायचं. ओके, तुम्हाला जमतंय तितकंच पाठी घ्यायचं या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन काउंट करायचे या पद्धतीने. जर तुमचे खूपच खांदे दुखतात तर हळूहळू इतकंच घ्या. ओके, याने सुद्धा तुमची मान आणि खांदे दुखत असेल तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे ह्या आसनाने. या पद्धतीने दहा वेळा करायचं तुम्हाला.
या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये दोन्ही हात तुम्हाला शोल्डरवरती ठेवायचे आहेत, राऊंडमध्ये फिरवायचे आहेत क्लॉकवाईज या पद्धतीने. हे सुद्धा तुमचे हात दुखत असतील, खांदे दुखत असतील त्याच्यासाठी अतिउत्तम आहे. हे पण तुम्हाला पाच वेळा क्लॉकवाईज करायचं या पद्धतीने, उलट दिशेने पाच वेळा. जर तुम्हाला जास्त होत नसेल, हळूहळू खूपच खांदे दुखतात तर हळूहळू जितकं तुम्हाला होतंय तितकंच करायचं. ओके, एकदम हळूहळू या पद्धतीने. जास्त तुमचा हात पाठी जात नसेल तर काय हरकत नाही, जेवढं होतंय तेवढंच करा. रिलॅक्स. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये तुम्हाला उजव्या हाताने डोक्याला पकडायचं आहे, डाव्या साईडला हळूहळू जेवढं तुम्हाला होतंय तितकं हळूहळू मान आपली खाली घ्यायची या पद्धतीने. जर तुमची मान खूप दुखत असेल तर हळू तुम्हाला जेवढं होतंय तेवढंच करायचं या पद्धतीने. आणि जे काही इकडे प्रॉपर स्ट्रेचिंग होतंय ते पूर्ण फील करा या पद्धतीने. होल्ड करा तीन सेकंड, तीन दोन एक, रिलॅक्स या पद्धतीने. परत डाव्या हाताने उजव्या साईडला पकडायचं डोक्याच्या आणि हळूहळू एका साईडला प्रॉपर इकडे जो काय ताण येतो आपल्याला तो पूर्ण फील करायचा आहे. तिथले जे आखडलेले जे काय स्नायू आहेत ते आपल्याला रिलॅक्स करायचे या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला उजव्या बाजूने पाच वेळा, डाव्या बाजूने पाच वेळा करायचं या पद्धतीने. प्रॉपर स्ट्रेचिंग फक्त फील करायचं आहे. याने हे जर असं तुम्ही केलं आणि तुमची मान दुखत असेल तर लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे. लगेच तुमची मान दुखत असेल तर पूर्ण कमी होणार आहे या पद्धतीने. जर तुमचे खूप दुखतंय तर हळूहळू, एकदम हळूहळू रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला साईडला घ्यायचे या पद्धतीने आणि दोन्ही हात आपल्याला पाठी घ्यायचे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय तितकं घ्यायचं आहे. जर तुमचं जास्त दुखत असेल तर हळूहळू घ्यायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला रोज टेन काउंट करायचे आहेत आणि जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं आहे. याने काय होणार, तुमचे खांदे पाठ दुखत असेल तर लगेच तुम्हाला आराम मिळणार आहे या पद्धतीने. दहा वेळा करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये दोन्ही हात समोर घ्या या पद्धतीने. श्वास भरत बाहेरच्या दिशेने, श्वास सोडत आतमध्ये या पद्धतीने. जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. याचे तुम्हाला रोज टेन काउंट करायचे. जर तुमची मान खूप दुखत असेल, खांदे खूप दुखत असतील तर इतकंच करा, जेवढं तुम्हाला जमतंय तितकंच करायचंय. तुमचे मानेचे, खांद्याचे, पाठीचे जे काय स्नायू आखडलेले असतात ते पूर्ण या आसनाने रिलॅक्स होतात आणि बरंचसं तुमचं दुखणं हळूहळू कमी होतं या पद्धतीने. याचे तुम्हाला रोज टेन काउंट करायचे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला उजवा हात वरती घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती ठेवायचा आहे, डाव्या हाताने उजव्या हाताच्या कोपरला पकडायचं आणि खेचायचं जास्तीत जास्त. जेवढं तुम्हाला जमतंय तेवढंच खेचायचं. जर तुम्हाला खूप खांदे दुखतात तुमचे तर हळूहळू खेचायचं या पद्धतीने. परत डावा हात उजव्या खांद्यावरती ठेवायचा या पद्धतीने आणि उजव्या हाताने डाव्या हाताच्या कोपऱ्याला पकडायचं आणि खेचायचं. प्रॉपर तुम्हाला इकडे जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला दहा वेळा करायचं आहे या पद्धतीने. याने तुमचे मानेचे आणि खांद्याचे जे काय स्नायू आकडलेले असतात ते पूर्ण रिलॅक्स होतात आणि तुमचं बरंचसं दुखणं हळूहळू कमी होतं. या पद्धतीने रोज तुम्हाला दहा वेळा करायचं या पद्धतीने. प्रॉपर जे काय स्ट्रेचिंग होतं ते फील करा. खूप रिलॅक्स फील होतं जर तुम्ही हे आसन रोज केलं तर पूर्ण तिथले स्नायू रिलॅक्स होतात.
नेक्स्ट नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात नीवरती ठेवायचे आहेत. शोल्डर श्वास भरत वरती घ्या, होल्ड करा तीन सेकंड आणि रिलॅक्स खाली शोल्डर. परत श्वास भरत वरती घ्या, तीन दोन एक आणि रिलॅक्स. परत वरती रिलॅक्स. याने सुद्धा तुमची मान दुखत असेल, खांदे दुखत असतील तर रिलॅक्स तुम्हाला फील होतं या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला रोज दहा वेळा करायचं आहे. प्रॉपर जे काय स्ट्रेचिंग होते ते फक्त तुम्हाला फील करायचं आहे. रिलॅक्स. लगेच तुम्ही करत असाल, तुमची मान दुखते, खांदे दुखते तर तुम्हाला लगेच आराम मिळणार आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे, श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत खाली या पद्धतीने. हळूहळू जर तुमचे खूपच खांदे दुखत असतील, मान दुखत असेल तर हळूहळू वरती घ्यायचं या पद्धतीने. याचे काउंट सुद्धा तुम्हाला रोज दहा करायचे या पद्धतीने. तुमचे मानेचे, खांद्याचे जर स्नायू आकडले असतील तर याने पूर्ण रिलॅक्स होतात आणि तुमचं मानेचं आणि खांद्याचं दुखणं हळूहळू कमी होतं या पद्धतीने. पूर्ण स्नायू आपले रिलॅक्स होतात, तिथले मसल्स पूर्ण या पद्धतीने दहा वेळा करायचे. रिलॅक्स. आता आपण शेवटचा व्यायाम प्रकार पाहूया मानदुखीसाठी आणि खांदेदुखीसाठी. मी या पद्धतीने बसल्यावरती तुम्हाला दिसणार नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते या पद्धतीने. या, याच्यामध्ये आपल्याला एक हात वरून घ्यायचा, एक हात खालून या पद्धतीने. याने सुद्धा तुमचे मानदुखी आणि खांदेदुखी पूर्णपणे बरी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला याचे काउंट रोज दहा करायचे आहेत या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते फील करायचं या पद्धतीने. या आसनाने तुमचे मानेचे, खांद्याचे जे आखडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात, त्यामुळे तुम्हाला रोज करायचं आहे आणि हळूहळू तुमची मानदुखी, खांदेदुखी पूर्णपणे बंद होते.
रिलॅक्स. अशा प्रकारे व्यायाम करून मानदुखी आणि खांदेदुखी तुम्हाला बरी करायची आहे. कारण काय होतं, तिथले जे स्नायू आकडलेले असतात ते आपण रोज व्यायाम करून रिलॅक्स करतो आणि तुमचं मानदुखी आणि खांदेदुखी पूर्णपणे बंद होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.